नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
दिल्लीमध्ये संपन्न झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये मावळचे कविवर्य विठ्ठल दळवी यांनी सहभाग घेत संत तुकाराम महाराजांची भूमिका साकारली. अटकेपार झेंडा रोवत मावळचे नाव उंचावत वैभवशाली महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले. संत विचारांशिवाय संपूर्ण जगाला पर्याय नाही. विचारच माणसाला जिवंत ठेवू शकतात. ज्यांच्या विचार आहे रक्तात, असेच खरे हिरे इतिहासात इतिहास घडवतात. अनेक विषयावर पुस्तक प्रकाशनाच्या दिशेने वाटचाल करणारे पवन मावळचे कविभूषण विठ्ठल दळवी यांनी संत तुकाराम महाराजांची भूमिका साकारली, ती सुद्धा दिल्ली येथे. त्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.